ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
मौजे चिकेहळ्ळी, तालुका अक्कलकोट येथील साठवण तलावाचे निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या उपविभागीय अधिकारी जलसंधारण मृद व जलसंधारण विभाग अक्कलकोट, तत्कालीन व आताचे प्रभारी कंस्ट्रक्शन यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच पाझर तलावाचे काम चालू असताना पाठीमागे सतत झालेल्या पावसामुळे पाझर तलावात पाणी साचल्यामुळे निकृष्ट दर्जाचे काम, वापरलेल्या मातीचे थर हे खचून जात असताना संबंधित अधिकारी व संबंधित कॉन्ट्रॅक्टर JCBच्या सहाय्याने मातीचे बांध फोडून इतर शेतकऱ्याच्या शेतात व रस्त्यावर पाणी सोडून दिले आहे. तरी शासनाची दिशाभूल व फसवणूक करणाऱ्या तत्कालीन जिल्हा जलसंधारण अधिकारी मृद व जलसंधारण विभाग सोलापूर व तत्कालीन उपविभागीय अधिकारी जलसंधारण मृद व जलसंधारण उपविभाग अक्कलकोट, सध्याचे जिल्हा प्रभारी तसेच कंस्ट्रक्शन यांच्यावर चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी व केलेल्या कारवाईचा अहवाल संघटनेस मिळावा, याकरिता राजाभाऊ बेळेनवरू यांनी बेमुदत आमरण उपोषण करण्यास सुरुवात केली असे त्यांनी सांगितले.
मी राजाभाऊ बेळेनवरू, राहणार सोलापूर. विशेष मागणी अशी आहे की अक्कलकोट तालुक्यातील चिक्केहळ्ळी गावात या ठिकाणी शासनाने दत्त कंस्ट्रक्शन प्रमोद मोरे यांना 13 कोटी 5 लाख रुपयाचं टेंडर दिलेलं आहे तलावासंदर्भातलं. तो तलावाचं काम झालेल्या पावसाने इतकं कमकुवत होऊन अख्खं तलाव त्या ठेकेदारांनी, अधिकाऱ्यांनी मिळून फोडून पाणी दुसऱ्या इतर शेतात सोडल्यामुळे शेतकऱ्यांचंही नुकसान झालं आणि त्या शासनाची बी फसवणूक झाली. आणि तो पैसे म्हणजे नेमकं अधिकाऱ्यांनी किती खाल्लं आणि ठेकेदारांनी किती खाल्लं याचा कुठलाच ताळमेळ लागलेला नाही. आणि जो कार्यारंभ आदेश आहे, जो आदेश दिलेला आहे, त्या आदेशामध्ये नेमकं ठेकेदारांनी 13 कोटी रुपये घेऊन नेमकं काय काम करायचं आहे याचा उल्लेखच नाही की कामाचं निमित्त बाबा 13 कोटीमध्ये एवढे दगडे लावायचे, तेवढे ब्रिज बांधायचे, तेवढे पूल, असं कोणताही उल्लेख नाही. फक्त दिशाभूल करणारी तो आदेश आहे. त्या आदेश असल्यामुळं आमचं असं आहे, त्याची नियमानुसार सर्व चौकशी व्हावी, काम काय काय 13 कोटीचं करायचं आहे त्याची चौकशी व्हावी आणि काम आत्तापर्यंत किती झालं त्याची चौकशी व्हावी आणि आत्तापर्यंत दत्त कंस्ट्रक्शन प्रमोद मोरे यांनी बिल किती उचलले आणि काम किती झाले, सखोल चौकशी होऊन केलेल्या चौकशीचा अहवाल आमच्या संघटनेला प्राप्त व्हावं ही प्रमुख आमची मागणी आहे. त्यासाठी आज रोजी आम्ही दिनांक 14/10/2025 रोजीपासून आज तरी बेमुदत आमरण उपोषण बसलो आहोत. तरी कोणताही अधिकारी दखल घेतलेला नाही. जर अधिकाऱ्याला विचारायला गेलं तो पालकमंत्र्याचा का माणूस आहे, आमदारांचा माणूस आहे, आमदार असल्यामुळे आम्हाला काही त्यांच्यावर कारवाई करता येणार नाही. उलट तुमच्याच जीविताला धोका निर्माण होण्याची शाश्वता ही नाकारतात नाही, त्यामुळे तुम्ही उपोषण करू नका, तुम्ही माघार घ्या, ही आमची विनंती आहे. असे काही लोक येऊन या ठिकाणी सांगून जातात.